जय शिवराय, जय अहिल्या मित्रांनो. सायबर कॉप SPN या यूट्यूब चॅनलवर मी आपले सहर्ष स्वागत करतो. एक न्यूज व्हायरल होत आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये 2.5 लाख जवळपास रिक्त पदे भरण्याचे आव्हान आहे आपल्या राज्य सरकारला. आत्ताचे सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर यांच्याकडून अशी माहिती समजलेली आपल्या वृत्तपत्रांना. तर चला बघू आपण आज हे काय वृत्त प्रकाशित केलं गेलं आहे मुंबईकडून. तर त्याआधी सगळ्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव cyber cop SPN YouTube channel आहे. खाली सबस्क्राईब बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करून घ्या. चला आपण वेळ न घालवता आपल्या विषयाकडे वळू. तर विषय असा आहे, 2.5 लाख रिक्त पदे भरण्याचे आव्हान. आता हे आव्हान कोणाला आहे? राज्य सरकारला आहे. कुठल्या? महाराष्ट्रातल्या. सिद्धेश्वरराव डुकरे यांनी हे वृत्त प्रसारित केलेलं आहे मुंबईकडून. राज्याचा कारभार पारदर्शक गतिशील करण्यासाठी राज्यातील प्रशासनातील विविध संवर्गाची रिक्त असलेली सुमारे 2.5 लाख पदे भरण्याचे मोठे आव्हान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासमोर आहे. म्हणजे बघा, आता इथून मागं पण त्यांनी जशी हे केली होती, अनाऊन्समेंट केली होती, त्यानुसार काही पदं भरली गेली होती. परंतु आपल्याला माहिती दरवर्षी प्रत्येक विभागातले, सरकारी विभागातले काही ना काही पदे रिक्त होत असतात. त्याच्यानुसार हे इथं ह्या वृत्तामध्ये त्यांनी सविस्तर सांगितलं. तर पुढं बघा, फडणवीस यांनी सर्व सचिव, प्रधान सचिव आणि अतिरिक्त मुख्य सचिवांची बैठक सोमवारी संध्याकाळी घेऊन जनताभिमुख प्रशासन राबवण्याचे आदेश दिले. फडणवीस यांच्या आदेशाचे राज्यातील नोकरशाहीने स्वागत केले, मात्र त्यासाठी मोठ्या प्रमाणावर असलेली रिक्त पदे भरण्याची गरजही बोलून दाखवली. 1 जुलै 2022 रोजी राज्य शासनाच्या सेवेत सर्व प्रकारच्या संवर्गातील, म्हणजे बघा जेवढे आपलं अ, अ ब क ड म्हणजे राजपत्रित पोस्ट MPSCच्या, त्याच्यानंतर अराजपत्रित पोस्ट MPSCच्याच आणि गटकच्या ज्या सरळ सेवेने भरलेल्या पोस्ट आहेत, भरणाऱ्या पोस्ट आहेत ते, आणि आपले जे शिपाई संवर्गातील जे मजदूर वगैरे जे पोस्ट येतात गड्डमधल्या, ह्या सर्व मंजूर पदांची संख्या 7,24,804 इतकी आहे. म्हणजे बघा, मंजूर झालेलेच पदं एवढेच 7,24,804. तरी पण हे सरकार काय ज्या जागा आहेत त्या भरपत भरती करण्यास टाळाटाळ करते. त्यापैकी 66.9% पदेच भरलेली आहेत. सुमारे 33.1% पदं रिक्त आहेत. 33% म्हणजे थोडे नाही झाले मित्रांनो, त्यालाच आपण 2,36,802 एकूण पदं म्हणू शकतो. शासकीय धोरणांची अंमलबजावणी करणाऱ्या सर्वच प्रशासकीय विभागात दरवर्षी जवळपास 3% पदे निवृत्तीमुळे रिक्त होत असतात. गेल्या 10 वर्षाची पदभरतीचे प्रमाण अत्यल्प असल्याने राज्यातील गटनिहाय रिक्त पदांचे त्या त्या मंजूर पदांशी प्रमाण विचारात घेता गट अ मध्ये 36.1%, गट ब मध्ये 40.4%, गट क मध्ये 28% तर गट ड मध्ये 47.5% इतके आहे. गट ड मधील कर्मचारी पदे रिक्त असण्याचे प्रमाण सर्वात जास्त आहे. कारण मित्रांनो, याला क्वालिफिकेशन हे कमी दर्जाचं असतं आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त हे केलं जातं, म्हणजे नाही का आपण मल्टीटास्किंग म्हणू शकतो याला. तर पुढं बघा, हे प्रमाण भरण्यासाठी त्या त्या विभागाच्या प्रमुखांवर मोठा दबाव आहे. बेरोजगार तरुणांच्या फौजा शांत करण्यासाठी नोकर भरती करणे फडणवीस यांच्यापुढे मुख्य आव्हान आहे. शासनाचे एकूण 32 विभाग आहेत, त्यापैकी गृह विभागातील कर्मचारी अधिकाऱ्यांचे प्रमाण सर्वात जास्त आहे. गृह विभागात पोलीस वगैरे येतात, म्हणजे 2,06,429 असे असून 57,012 पदे रिक्त आहेत. महसूल वन विभागात 59,324 पदे असून त्यापैकी 17,822 पदे रिक्त आहेत. आता बघा मित्रांनो, यातच मी आपल्याला एक अपडेट देऊन टाकतो. 12,800 पदांची वनसेवक या पदाची जाहिरात जवळपास नेक्स्ट मंथमध्ये सुटणार आहे. तर ते आपल्या चॅनलवर त्याची पण आपण एक नवीन व्हिडिओ बनवून माहिती दिलेली, तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघून घ्या. वरती म्हटलं इकडं मुख्यमंत्री फडणवीस यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक बोलावून प्रशासनाबद्दल आदेश दिले आहेत. आम्ही लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन कंत्राटी भरतीऐवजी नियत मार्गाने समय मर्यादेत भरती करण्याची विनंती करणार आहेत. टप्प्याटप्प्याने रिक्त पदांची भरती करण्यासाठी आमचा आग्रह राहील. अध्यक्ष राजपत्रित अधिकारी संघटना मुंबई, ही मुंबईची संघटना आहे. राज्यातील विविध संवर्गातील पदे व रिक्त पदे. गट अ मध्ये एकूण पदे 43,291, भरलेली पदे 27,664 आणि रिक्त पदे 15,615 ही भरणारच आहेत इथून पुढं. गट ब मध्ये 74,047 पदं एकूण पदं आहेत, त्यापैकी भरलेली पदं आहेत 44,149 आणि रिक्त पदं आहेत 29,898. आपण बघू शकता टोटल पदं आहे 2,36,802. तर अशा प्रकारे आता लवकरच मुलांच्याही आशा प्रलंबित झालेल्या आहेत की आता भरती सुटणार आहे म्हणून. आता बघा 18,000 तरी जरी पोलीस भरती नाही निघली नेक्स्ट मंथमध्ये, असा अंदाज आहे जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये, तरी पण 9,000 पद भरती ही निघणार आहे पोलीस भरतीची. आणि MPSCच्या पण काही जागा सुटणार आहेत. त्याचबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा मित्र विचारत होते काही मित्र की कंबाईनची जी प्रिलियम एक्झामची डेट आहे ती चेंज होणार आहे का? तर मित्रांनो हो, चेंज होणार आहे. तुम्हाला त्याचे अपडेट 1 जानेवारीपर्यंत येऊन जाईल, कारण त्या दिवशी दुसरी पण एक क्लरिकल एक्झाम होणार आहे, त्यामुळं ते एकच परीक्षा दोन्ही पण परीक्षा एकाच दिवशी येतात, त्याच्यामुळे ती डेट चेंज होणार आहे. त्याला MPSCला आव्हान पण देण्यात आलं होतं कोर्टामध्ये, पण MPSCने ते फेटाळलेले आव्हान की चेंज करण्याबद्दल. पण आता सध्या जे जे आपले माननीय आपल्या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी त्याच्यासाठी सूचक असं वक्तव्य केलेलं आहे की ते चेंज करण्यात विचार करण्यात येईल, ती डेट चेंज करण्यासाठी शिफारस केली जाईल राज्य आपल्या राज्याचे जे MPSC आयोग आहे त्याच्याकडे. त्याच्यामुळं अशी ही सगळी माहिती होती. तर यासाठी अशीच नवनवीन माहिती आपल्यासाठी येण्यासाठी सगळ्यात आधी ह्या चॅनलला आपण आहे ना सबस्क्राईब करून घ्या. चॅनलचं नाव आहे CyberCop SPN YouTube channel. धन्यवाद. जय महाराष्ट्र.